हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. झालं का सगळ्यांचं चहा पाणी, नाश्ता वगैरे? तर मी आता उठले बघा, पीठ मळायले बघू शकता. चपात्या करायला पीठ मळायला लागले, कारण रात्री पण जेवले नव्हते, भूक लागली. म्हणलं पटकन आधी स्वयंपाक करून घ्यावं आणि मग आंघोळ वगैरे करावी. तब्येत खराब असल्यामुळं कामावर पण जाऊ वाटेना झाले, नुसतं हातपाय अंग दुखायला लागले मरणाचं. तसंच जावं लागायला, आता काय करावं, केल्याशिवाय तर पर्याय नाही ना. म्हणलं सोयाबीन वडा आहे त्याची भाजी बनवावी म्हणलं, पटकन झटकन काहीतरी, आणि 2-4 चपात्या कराव्या म्हणलं. तुम्हाला माझी रेसिपी दाखवायची होती, पण मला कॅमेरा पकडायलाच कोण नाही घरामध्ये, त्यामुळे प्रॉब्लेम यायला. तर भावा आणि बहिणींनो बघू शकता, तिकडं चपात्या करून तयार झाल्या. चपात्या ठेवायला डोरली पण नाही, तर त्या तेलाच्या केटलीवर चपात्या ठेवल्यात आणि आंघोळीला पाणी ठेवले तापायला. त्या तव्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतले. आता लसूण कोथिंबीर वाटायची ग्लासमध्ये, उकळी पण नाही कुटायला. तर भाजीची तयारी करायची मग एकच पातेलं भाजी करायला. म्हणलं आता पाणी तापून घ्यावं आणि नंतर भाजी करावी पातेलं घासून, म्हणून मग आधी पाणी ठेवले. तर आता वाजले सकाळचे 7. तर पटकन आवरून ड्युटीला जायचं. घरात राडा पण भरपूर पडलाय, तो राडा पण आवरायचा आहे. म्हणलं चला व्हिडिओ काढत काढत करावं म्हणलं. तर भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं की माझं चॅनल हा चॅनल चालू मॉनिटाईज झालेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरून कुठेही जाऊ नका, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि माझे आता इथून पुढं रोज रोज व्हिडिओ पडले जातील, काय जे असेल ते माझं रिअल रोजचं. तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्की बघा आणि आवडले तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि छान छान कमेंट करा भाऊ आणि बहिणींनो. आणि मी रेसिपीचे पण व्हिडिओ चालू करणार आहे आता. आता डान्स वगैरे म्हणजे जितकं होतं तितकं केलं, आता जितकं टॅलेंट होतं तितकं दाखवले. आता काय तेवढं माझे टॅलेंट पण नाही आहे. तर माझं काय असेल ते कंटिन्यू यूट्यूबवर येत राहील. तर चला आता वाटते शेंगदाणे, उशीर होते 5-5 मिनिटांना. मिरच्या आणल्या नाही का, तिकडं बघू शकता मिरच्या, तर एके कोपऱ्याला ठेवल्या तर मिरच्या.
मिरच्या आणि कोथिंबीर आणि ह्याची सोयाबीनच्या वड्याची भाजी करणार आहे आता मी. तर तुम्ही पण या, नक्की खायला या बरं का माझ्याकडं. गरिबी लय वाईट असती हो. बघा, ग्लासमध्ये शेंगदाणे वाटायला, उकळी नाही, काय नाही, काय नाही. कसं आहे ना मित्रांनो, भावानी बहिणींनो, आहे त्या परिस्थितीत खुश राहायला शिकले मी. जे आहे ना ते चांगलं म्हणायचं आणि चला. आता माझ्याकडे उकळी नाही, मी ग्लासात शेंगदाणे वाटायला बघू शकता. भाजीची तयारी करायला. टेन्शन नाही घ्यायचं, आहे त्याच्यात सुखी समाधानी जीवन जगायचं, बरोबर ना? जाऊ दे, नवऱ्याला तर देव बघून घेणार आहे. असल्या पापी लोकांना देव कधी माफ करत नाही, ज्यांनी माझ्यासारख्या मुलीवर अन्याय केलेला आहे. ते चांगलं असतं तर ही वेळ आली असती ना माझ्या. सकाळ सकाळी मला बोलू वाटत नाही त्याच्या विषयावर, पण मधीच येतं, त्याची धाड भरलेली असते. आतापर्यंत हीच कंडिशन काढत आले आणि आता पण माझ्या नशिबाला हीच कंडिशन. आणि काही वस्तू नसल्यामुळं पटपट काम पण आवरत नाही, दमाने काम होते सगळं. जाऊ दे आता, असू द्या, कसं तरी भागवावंच लागेल, काय इलाज आहे. नाविलाजा गोष्टीला काय करू शकते माणूस. कॅमेरा पकड. तर भाव आणि बहिणींनो, मी ड्युटीवर आलेले आहे. माझं काम चालू झालेलं आहे. तर मी लांब राहून एकटी ड्युटी करते, म्हणजे माझी मला माझं पण नवल वाटते की मी लांब राहून ड्युटी करते. मला इथं अलाउड नाही, तरी पण म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवा, कारण मी व्हिडिओ सकाळपासून बनवलेत पण एंड झालेला नाही आहे. त्यामुळं आता म्हणलं चला व्हिडिओ बनवा. तर आता मी ड्युटीला लागलेले आहे, काम सुरू झालेलं आहे. आणि मी बाहेरगावीच राहते शहरामध्ये आणि जॉब करते. तर माझ्या मुलाबाळांसाठी राहावं लागतं, करावं लागतं. तर भाव आणि बहिणींनो, एक अडल्या नडल्या स्त्रीला तुम्ही सपोर्ट करा, चांगल्याला तर कोण बी करतं, एवढीच इच्छा आहे माझी. तर माझ्या जीवनामध्ये काय काय स्ट्रगल चालले, काय काय नाही, तुम्हाला पण बघायला भेटेल. तर पटापटा आवरून आले बघा आता ड्युटीला, आता कामाला लागले. बघू नाही, मी दाखवू शकत नाही, सॉरी, पण मी कामावरती आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.